नमस्कार मित्रांनो, आजची ही बातमी ऐकून तुम्हाला खात्रीने वाटेल की आंधळ्या श्रद्धेपेक्षा उघड डोळा चांगला. उत्तर प्रदेशमधल्या झाशी शहरात एका पतीच्या संशयामुळे आणि रागाच्या भरात एका निर्दोष तरुणाची अशी धुलाई झाली की सांगितल्यावर विश्वास बसत नाही. घटना काहीशी अशी आहे. मुकेश नावाच्या एका तरुणाला त्याच्या कुटुंबियांकडून माहिती मिळाली की त्याची पत्नी दुसऱ्या एका तरुणासोबत हॉटेलमध्ये आहे. हे ऐकताच मुकेशचा रागाने डोक्यावरती बोजा गेला. तो लगेच त्या हॉटेलवर धावत गेला आणि तिथे त्याने काय पाहिलं? त्याची पत्नी आणि तिच्या शेजारी एक तरुण. हे दृश्य पाहून मुकेशचा संताप शिगेला पोहोचला आणि त्याने त्या तरुणाला पकडलं आणि त्याची बेदम धुलाई सुरू केली. पण या घटनेत एक मोठाच ट्विस्ट होता. ज्या तरुणाला मुकेशने मारहाण केली तो सोनू खरं तर त्या पत्नीचा प्रियकर नव्हता. खरं सांगू, घटनेची हकीकत वेगळी होती. सोनू तिथे कामासाठी आला होता. त्याच्या सांगण्यानुसार मुकेशची पत्नी हॉटेलमधून निघून जायचा प्रयत्न करत होती, तेव्हाच तिने सोनूकडे मदत मागितली. सोनू जेव्हा तिला मदत करत होता तेव्हाच मुकेश तिथे आला आणि चुकीच्या समजामुळे त्याने सोनूलाच पत्नीचा बॉयफ्रेंड समजून त्याची धुलाई केली. इतकंच नाही, तर जेव्हा सोनूचे वडील आणि भाऊ त्याला वाचवायला आले तेव्हा मुकेश आणि त्याच्या लोकांनी त्यांनाही सोडले नाही आणि त्यांच्यावर देखील हल्ला केला. या भयानक मारहाणीत सोनू आणि त्याचे कुटुंबीय गंभीररित्या जखमी झाले. त्यांना लगेच आजूबाजूच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले, जिथे सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. हा सगळा प्रकार एखाद्या सिनेमातल्या सीनसारखा वाटेल, पण ही खरं आयुष्यातली घटना आहे. घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये ही मारहाण दिसत आहे. मुकेशने पोलिसांसमोर सांगितले की त्याला कुटुंबियांकडून माहिती मिळाल्यानंतर तो हॉटेलमध्ये आला आणि पत्नीला सोनूसोबत पाहून त्याचा संयम हरवला. दुसरीकडे त्याच्या पत्नीने मात्र पोलिसांना सांगितले की ती ज्या माणसाला भेटायला गेली होती तो सोनू नव्हता. सोनू फक्त तिथे निर्दोषपणे उपस्थित होता आणि त्याला या संपूर्ण प्रकरणात अडकावं लागलं. झाशीच्या मौरानीपूर पोलीस स्टेशनतर्फे या प्रकरणी आरोपी मुकेशचा पत्ता लावून त्याला अटक केली आहे आणि कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. मित्रांनो, या घटनेतून एक महत्त्वाचा धडा मिळतो. संशय आणि रागाच्या भरात आपण कधीकधी एखाद्या निर्दोष व्यक्तीचं आयुष्य बर्बाद करू शकतो. कोणत्याही परिस्थितीत संयम ठेवणे आणि प्रथम तपास करून मगच कोणतीही कृती करणे हेच योग्य ठरते. कारण खाया पिया कुच नहिय, गिलास तोडा बारा आना या म्हणीप्रमाणे रागाच्या भरात केलेली एक चूक मोठ्या नुकसानीचे कारण ठरू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते? तुमच्या मते अशा परिस्थितीत काय करणे योग्य ठरेल? कमेंट सेक्शनमध्ये आपले विचार नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.